स्वागत आहे तुमचं आजच्या दुपारच्या 2:30च्या बातमीपत्रामध्ये. आज आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाचेगाव या ठिकाणी प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन केलं होतं आणि त्याचा निकाल आत्ताच माझ्या हातामध्ये आलेला आहे. मी तुमच्या सर्वांसमोर त्या निकालाचं वाचन करत आहे. या स्पर्धेमध्ये मुलांनी अतिशय छान सहभाग घेतला, सर्वांनी छान प्रश्नांची उत्तर दिली. यामध्ये राजगड गटाला सर्वात कमी मार्क मिळालेले आहेत, तरी त्यांनी छान प्रयत्न केला. 35 गुणासह ती आहे चौथ्या क्रमांकावर. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे सिंहगड. सिंहगड 49 गुणासह तिसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर द्वितीय क्रमांकावर आहे शिवनेरी गट. शिवनेरी गटानं चौथ्या फेरी अखेर गुण मिळवलेले आहेत 54 गुण. आणि या आजच्या स्पर्धेमध्ये 1 ते 5च्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे रायगड या गटाने 92 गुणासह ते प्रथम क्रमांकावर आले आहेत. सर्वांसाठी जोरदार टाळ्या. ठीक आहे, पुन्हा भेटू आपण 4च्या बातमीपत्रामध्ये. धन्यवाद.